डीकेटीईच्या टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटमधील बीटेक टेक्स्टाईलमधील गेल्या 4 दशकांपासून 100% प्लेसमेंटची उज्ज्वल परंपरा कायम राखत याही वर्षी सर्व विद्यार्थ्यांचे प्लेसमेंट झाले आहे. विद्यार्थ्यांची निवड ही राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील नामवंत कंपन्यांमध्ये उत्तम पॅकेजवर झाली आहे. या यशामागे संस्थेचे उद्योगाभिमुख अभ्यासक्रम, विद्यार्थ्यांच्या कौशल्यावर दिलेला भर आणि इंडस्ट्री ट्रेनिंग याचे मोलाचे योगदान आहे. डीकेटीई टेक्स्टाईलसाठी 2024 ते 25 या शैक्षणिक वर्षामध्ये सुमारे 50हून अधिक कंपन्या कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी भेट दिली व एकूण 238 विद्यार्थ्यांची कॅम्पस इंटरव्ह्यूमधून निवड केली. प्लेसमेंट मिळणाऱ्या विद्यार्थ्यांचे भवितव्य घडवणाऱ्या या कंपन्यांमध्ये आंतरराष्ट्रीय classic fashion Jordan, standard carpet Dubai, epic group हाँगकाँग तसेच राष्ट्रीय Reliance, Raymonds, Trident, Arvind, Vardhman, Diester, Aditya Birla, Shahi exports, Welspun, Alok, Madhura coat, Laguna clothing, Indocount, cotton king, Hemant Sinka, Jockey अशा आघाडीवरच्या वस्त्रोद्योग कंपन्यांचा समावेश आहे. ही अभूतपूर्व कामगिरी म्हणजेच डीकेटीईच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणाची आणि उद्योग जगतामधील विश्वासार्हतेची साक्ष आहे. Classic fashion apparel industry Lee Jordan या आंतरराष्ट्रीय कंपनीमध्ये 8 विद्यार्थ्यांची उत्तम पॅकेजवर निवड झालेली आहे. यावर्षी ट्रायडेंट या कंपनीमध्ये 2 विद्यार्थ्यांची 12 लाख पॅकेजवर विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. डीकेटीईतील टेक्स्टाईलचे सुमारे 600 विद्यार्थी दरवर्षी सुट्टीच्या काळात महिनाभरासाठी देश-विदेशात प्रशिक्षणासाठी जातात. काही विद्यार्थ्यांना यासाठी स्टायफंड देखील मिळते. यावर्षी एकूण 54 विद्यार्थ्यांची प्री प्लेसमेंटद्वारे निवड झाली आहे. 300हून अधिक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कंपन्यांबरोबर नेटवर्क असल्यामुळे हे शक्य होत आहे. इंजिनिअरिंग कॉलेजेसची गुणवत्ता याचा विचार करता कुठे प्रवेश घ्यावा याविषयी विद्यार्थी वर्गात आणि पालकांच्यात प्रचंड गोंधळ उडालेला असतो. प्रत्येकजण विविध सल्ले देतच असतात, पण निर्णय मात्र होत नाही. या सर्व बाबतीत मग त्या कॉलेजचे प्लेसमेंट रेकॉर्ड हे अतिशय महत्त्वाचं ठरू लागतं. गेल्या 40 वर्षाचे रेकॉर्ड पाहिले गेले तर डीकेटीई टेक्स्टाईल विभागाची प्लेसमेंट निरंतर 100% होत आहे, हे उल्लेखनीय असंच आहे. डीकेटीईच्या प्राध्यापकांची अनुभव संपत्ता, अद्ययावत मशिनरी, सुसज्ज प्रयोगशाळा, आधुनिक ग्रंथालय, इंडस्ट्री इन्स्टिट्यूट इंटरॅक्शन यांच्या योगावर विद्यार्थी संख्या वाढत असूनही 100% प्लेसमेंटची सुरू आहे. सदर विद्यार्थ्यांस संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सौ सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे व सर्व विश्वस्त संचालिका प्राध्यापक डॉक्टर सौ LS Admute, उपसंचालक डॉक्टर UJ Patil, TPO प्राध्यापक SB Akiwate यांचे मार्गदर्शन लाभले आहे.